नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत सर्वात मोठी बातमी, ती म्हणजे SC STला सब कॅटेगरीतही आरक्षण मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. SC ST प्रवर्गातील उपवर्गीकरणाच्या वैधतेवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी आपला निकाल दिला आहे. न्यायालयाने राज्यांना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींनी 6 विरुद्ध 1 अशा बहुमताने हा निकाल दिला आहे. SC ST प्रवर्गातील उपवर्गीकरणाच्या वैधतेवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी आपला निकाल दिला. न्यायालयाने राज्यांना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींनी 6 विरुद्ध 1 अशा बहुमताने हा निकाल दिला. राज्य सरकारला मिळणार अधिकार. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली 7 न्यायाधीशांच्या घटनापीठाने SC ST म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी उपवर्गीकरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय दिला आहे. यामुळे आता राज्य सरकारला याबाबत वर्गीकरण करता येणार आहे. SC ST आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरण करण्याची परवानगी देता येईल का, यावर सर्वोच्च न्यायालयाचे 7 न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर सुनावणी पार पडली होती. त्यावर गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. या न्यायमूर्तींच्या घटनापीठात समावेश. सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती BR Gavai, Vikram Nath, Bela M Trivedi, Pankaj Mithal, Manoj Mishra आणि सतीश चंद्र शर्मा या न्यायमूर्तींच्या घटनापीठात समावेश होता. न्यायमूर्ती त्रिवेदी वगळता 6 न्यायमूर्तींचे एकमताने निर्णय घेतला आहे. नेमके प्रकरण काय? पंजाब सरकारने अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या 50% जागा वाल्मिकी आणि मजहबी शीख यांना देण्याची तरतूद केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या 2004च्या निर्णयाच्या आधारे पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने त्यावर बंदी घातली होती. या निर्णयाविरोधात पंजाब सरकार आणि इतरांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. 2020मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठाने सांगितले होते की वंचितांना लाभ देण्यासाठी हे आवश्यक आहे. 2 खंडपीठांच्या स्वतंत्र निर्णयानंतर हे प्रकरण 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटले? न्यायालयाने म्हटले की अनुसूचित जाती हा एक एक संघ गट नाही. 15% आरक्षणामध्ये अधिक महत्त्व देण्यासाठी सरकार त्यांचे उपवर्गीकरण करू शकते. अनुसूचित जातींमध्ये भेदभाव जास्त आहे. सर्वोच्च न्यायालयाने 2004चा चिनय्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नाकारला, ज्याने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाविरुद्ध निर्णय दिला होता. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये त्यांचे प्रतिनिधित्व राज्ये प्रायोगिक डेटा गोळा करून करू शकतात. हे सरकारच्या इच्छेवर आधारित असू शकत नाही. घटनेत काय आहे तरतूद? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना विशेष दर्जा देताना राज्यघटनेने कोणत्या जाती त्या अंतर्गत येतील याचे वर्णन केलेले नाही. हा अधिकार केंद्र सरकारकडे आहे. कलम 341 नुसार राष्ट्रपतींनी अधिसूचित केलेल्या जातींना SC आणि ST म्हटले जाते. एका राज्यात अनुसूचित जाती म्हणून अधिसूचित केलेली जात दुसऱ्या राज्यात अनुसूचित जाती असू शकत नाही. सामाजिक न्याय मंत्रालयाच्या रिपोर्टनुसार 2018-19मध्ये देशात 1263 SC जाती होत्या. परंतु अरुणाचल प्रदेश, नागालँड, अंदमान आणि निकोबार, लक्षद्वीप या राज्यात कोणत्याच जाती SCमध्ये नाही. ही झाली याबद्दलची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.